महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्यामुळे आपल्याला हे बिनव्याजी कर्ज महामंडळाशी कनेक्ट करून देता आलं, की ज्यांच्या आशीर्वादानंच ही मोहीम मुंबईतल्या दहा बारा लाख महिलांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. मी आता मुख्यमंत्र्यांना विनंती केली की महिला आल्यात, आपण जर दोन मिनिटं त्यांच्याशी संवाद साधला तर बरं होईल. साहेब, आपल्याला विनंती आहे, महिलांशी संवाद साधावा, माझी विनंती आहे सर आपल्याला.
माझे सहकारी आमदार प्रवीण दरेकरजी आणि उपस्थित सर्व लाडक्या बहिणींनो, मला अतिशय आनंद आहे की आज आमच्या लाडक्या बहिणींकरता आमचे माननीय श्री प्रवीण दरेकरजी यांच्या संकल्पनेतून तयार झालेला कार्यक्रम म्हणजे लाडक्या बहिणींना एक लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज याची सुरुवात तुमच्यापासून होते आहे आणि पहिल्या दोनशे भगिनींना आज एक लाख रुपयांचे या ठिकाणी कर्ज हे बिनव्याजी मिळत आहे आणि पुढे पाच हजार बहिणींना हे कर्ज प्राप्त होणार आहे. त्यामुळे मी प्रवीण भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की ते जरी सांगत असले मी ही योजना केली तरी या योजनेचं शंभर टक्के श्रेय हे प्रवीण दरेकर यांचंच आहे. आणि त्यातून आज फक्त आम्ही त्याला महामंडळाला जोडून दिलाय. मला विश्वास आहे की हे एक लाखाचं कर्ज माझ्या बहिणी चांगल्या प्रकारे वापरतील आणि आमच्या बहिणीच्या हातात जर पैसा गेला तर त्या योग्यच वापरतात, त्यातनं व्यवसाय उभा करतील आणि पैसेही परत करतील आणि आपला व्यवसायही मोठा करतील. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो. मुंबई बँकेला, मुंबई बँकेच्या सर्व संचालकांना आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष त्यांना प्रवीण दरेकरजींना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
साहेब साहेब फक्त तीन महामंडळ राहिले आहेत, त्यांना सांगा एमटीडीसीने केलेलं आहे. आता तिन्ही महामंडळाला आपल्या सूचना दिल्यात तर मुंबईच्या. हा ओके, साहेबांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
लाडक्या बहिणींसाठी आजचा हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता, कारण लाडक्या बहिणींना अतिशय या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत होत्या. कारण बहुतेक लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता तर जमा झाला, परंतु अजूनही जे कर्जाची मंजुरी देण्यात आलेली होती, म्हणजेच ajit pawar यांनी सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींना आम्ही चाळीस हजारापर्यंत कर्ज देऊ, परंतु अद्यापही तसे दिसून आलेले नाही. आणि प्रत्येक वेळेला लाडकी बहीण असं विचारत होते की हे कर्ज आम्हाला नक्की कधी मिळणार आहे. त्यानंतर मुंबई बँकेने असा आदेश काढला की आम्ही चाळीस हजार नाही तर लाडक्या बहिणींना एक लाखाचं कर्ज उपलब्ध करून देऊ आणि लवकरच याचे वाटपसुद्धा केले जाणार आहे. तर फायनली आता त्याचे वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. ज्या बहिणींनी फॉर्म भरले होते त्यांना एक लाखाचं जे कर्ज आहे ते सुद्धा वाटप केले जात आहे. आपण बघू शकता का व्हिडिओमध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावलेला होता आणि मुख्यमंत्रीसुद्धा यामध्ये त्यांनी स्पष्टपणे जी माहिती आहे ती सांगितलेली आहे. ज्या महिला यासाठी पात्र ठरलेल्या आहेत त्या प्रत्येक बहिणींना एक लाख रुपयाचं जे कर्ज आहे ते दिले जात आहे. यासाठी ते कोणताही व्यवसाय त्यांच्या रीतीने करू शकतात आणि त्यांचा जो हप्ता असणार आहे त्यांच्या लाडक्या बहीण योजनेच्या जो महिन्याचा त्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होतो त्यामधूनच ते कापले जाणार आहेत.